ते होईल नाही होईल.
काय अडचण आहे यात?
हम्म.
यात काय अडचण आहे?
रिसिप्ट शिक्का मारा आणि जाऊ द्या आम्हाला. बघू.
तुला हे काय अडचण आहे?
अडचणीचा कुठं विषय आहे?
ग्रामसेवक
तुम्हाला साधा उपाय सांगितला, तुम्ही ते का नाही करत आहे?
अरे
तुम्हाला बॉन्डचं का काय अडचण आहे?
ग्रामसेवक साहेब, रिसिव्ड द्या
किती काय अडचण
फक्त रिसिप्ट द्या.
रितसर.
विषय देऊन
ते नंतर काय ते बघू काय होईल
इथं अध्यक्ष आहेत, सरपंच आहेत, त्यांच्याकडून घ्या.
रिक्षा द्यायचा काय विषय नाही ना, तुझं नाव द्यायचा विषय
ते तुम्ही त्यांच्याकडे द्या.
त्या काय सांगतात ते
नाही.
आणि बॉन्डवर
ऐका.
अहो, तुम्हाला कोणाकडे द्यायचे ना कोणाकडे द्या.
काय आतापर्यंत कोणी कुणाचे आदेश आहेत
नाही, पण त्या सांगतात ते ऐका ना.
रिसिप्ट द्या फक्त आम्हाला.
बॉन्डवर घ्या म्हणून?
त्या सांगतात ते ऐका तुम्ही.
पोलिटिशियनची परमिशन काढतातच ना, पोलिटिशियनची परमिशन असतेच ना.
हा? पोलीस स्टेशनची त्याची सगळी काढा. तुम्ही जर आता दुसऱ्या शाळेत किंवा दुसरीकडे कुठे गेला असतात, काय गरज पडली असती ग्रामपंचायतची परमिशनची?
द्या रिसिप्ट याच्यावर.
काय बाबराव, आपली बॉन्डवर आणायचे आणि काही अनुचित प्रकार घडला ते ग्रामपंचायत जबाबदार नसून त्याला सर्वस्वी जिम्मेदार ही शिवजयंती कमिटी व जे काही हे कधी म्हणजे आम्हाला डोक्यात मागं काय झालं, कोणी आलं का आम्हाला नीट करावं लागेल.
रिसिप्ट द्या.
बुद्धिकीन दंड नाही भरला, आम्हाला पंचवीस हजार भरावा लागतो.
इथं काही प्रकार घडल्यानंतर तुम्ही ना तुम्ही येणारच नाही ना.
बॉडी टच केले नाही आणि काम तर करावं लागत. बारा लाख रुपये ह्याचे बिल आहे आणि ह्याचे बिल ते.
बाकी कारण बंद करा, मुद्द्याचं बोला फक्त.
ओ रे साहेब, रिसिप्ट द्या ना. देता का नाही?
इथं अध्यक्ष मॅडम इथे येतं, मला मागू नका.
चालू साहेब, शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, रिसिप्ट देता का नाही?
मी अध्यक्ष पक्षामधून सचिव आहे. नाही, मी सचिव आहे, मी सचिव आहे, इथं अध्यक्ष आहे.
अहो, सचिव म्हणून द्या, त्यांच्याकडे नंतर द्या तुम्ही.
नाही, मला त्यांच्या त्या काय सांगतात ते ऐका ना
असं लिखी द्या ना मग.
हा द्या
तुम्ही.
हा, लिखी द्या.
याच्यावर. अध्यक्ष परवानगी मी रिसिप्ट देऊ शकत नाही.
सोपं सांगितलेलं
लेख
दे
काय गोंधळ
लिहा ना तुम्ही.
सावंत साहेब.
एक तास नाही लागणार बॉन्डवर टाईप करून.
इथं अध्यक्ष आहे ना, त्यांना विचार,
हो,
तुम्हाला बॉन्डवर आणायला काय प्रॉब्लेम?
त्यांची परवानगी आधी घ्यावं लागेल ना.
अहो घ्या ना, याच्यावरती परवानगी
तुम्हाला देता येते का नाही हे दोन शब्दात सांगा.
अध्यक्ष इथं सरपंच, अध्यक्ष
घेतल्यावर घेऊन येतो म्हणून.
बॉन्डवर टाईप करून आणा मग.
सांगतात ते ऐका ना तुम्ही.
अहो, तुम्हाला सांगतो मी.
तुम्हाला देता येते का नाही हे सांगा.
इथं अध्यक्ष आहेत ना, त्यांना बोला काय बोलायचं ते.
ग्रामसेवक साहेब,
तर मॅडम सगळं फिरून शेवट सरपंचावर या.
सचिव.
सचिव काय बोला?
नाही दिली आम्ही आधी तुम्ही करता नाही.
प्रत्येक गोष्ट आम्हाला समोर जावं. आणि मग त्याच्यासाठी आणा म्हणते ना, तुम्ही जिम्मेदार करा.
मग आहे बॉन्ड कसं काय नाही ना, प्रूफ आहेच नाही.
नाही, तुम्ही ते लेखी आणा, तुम्ही बॉन्डवर टाईप.
ग्रामसेवक साहेब, तुम्हाला फक्त रिसिव्ह देता येते का नाही एवढं सांगा मला.
हा,
नाही, इथं सरपंच आहेत ना, त्यांना सरपंच.
तुम्हाला अधिकार नाही का?
अहो, तुम्हाला रिसिप्ट देता येत नाही का?
मला अधिकार नाही.
मग त्यांचे सही घ्या आणि हे करा.
सरपंचापेक्षा जास्त मला अधिकार नाही. सरपंचापेक्षा जास्त मला अधिकार नाही.
मग तुम्हाला बोलत पाहिजे.
बॉन्ड हा तुम्हाला कोणत्या आदेशात आहे?
हो ग्रामसेवक साहेब, अरे आम्ही काय म्हणतो,
माझं काहीच घेणं देणं नाही.
बरोबर, बॉन्डवर आणायचे मग ते
बॉन्ड तुम्हाला कोणी अधिकार दिलाय?
हे याच्यावर देता येत का नाही?
आदेश कोण दिलाय बॉन्डवर पाहिजे असा आदेश कोण दिलाय तुम्हाला?
आम्ही आमचा
सरपंच अध्यक्ष मॅडम,
कुठं नियम आहे तुमचा?
नियम काय,
आणि कशाचा नियम आहे तो?
नियम काय आहे?
आमचा नियम आमचा नियम आहे.
नियम कशाचा तुमचा?
हा,
कुणाचा नियम आहे?
कोणताच नियम नसतो.
आमचा नियम आहे ग्रामपंचायत. तर व्हिडिओ शूट कर.
हा,
हा,
केलाय ना शूट?
काढा शूट.
ह्याच्यावर नाही द्यायचं का
शूटिंग चालूच आहे.
असा.
वाळू हे भरून गेलं ते करून.
ग्रामसेवक साहेब? हो, अरे ह्याच्यावर देता येते का नाही?
अध्यक्ष आहेत, सरपंच आहेत, त्यांच्यापेक्षा जास्त मला
बॉन्ड बी आणतील ना,
नाही ना,
अधिकार नाही.
ह्याच्या बी द्या ना, दोन्ही बी बॉन्ड बी आणतील ना पुढं
हा बस झालं ना.
पण बॉन्ड आणायचंच आहे ना, तर मग त्याच्यावरच
द्या ना इथं चला.
हम्म.
घेऊन जा ना.
ह्याच्या आपण ह्याच्या बी द्या ना, बॉन्ड बी आणतील ना, मग काय काय ह्याच्या बी द्यायला काय तुम्हाला?
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे बॉन्डवर आणायला? बॉन्ड घेऊन या. मी तोपर्यंत इथं बसते हवं तर तुम्हाला बॉन्ड घेऊन येईपर्यंत.
ते काय ह्याच्या बी जे काय सही शिक्का म्हणजे जे बी राहते ना, त्याच्या ह्याच्या उल्लेख केला ग्राम.